राजेश बकाने.
धन्यवाद सन्माननीय अध्यक्ष महोदय. देवळी तहसील आणि पुलगाव अप्पर तहसील या ठिकाणी दस्त नोंदणी कार्यालयाबाबत मी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. अध्यक्ष महोदय, गांधीजींच्या वर्धा जिल्ह्यातील देवळी मतदारसंघामध्ये दस्त नोंदणी कार्यालय देवळी तालुक्याचे ठिकाण असताना सुद्धा आणि पुलगाव अप्पर तहसीलचे ठिकाण असताना सुद्धा आठवड्यातून दोन दिवस या कार्यालयाचे कामकाज चालू असते आणि देवळी येथे ते ऑनलाईन नसल्यामुळे त्या ठिकाणी दस्त नोंदणीचे कागदपत्र ताबडतोब मिळत नाही. त्यामुळे येथे पूर्ण वेळ दस्त नोंदणीचे कार्यालय चालू करण्यासंबंधी आपण आपल्या स्तरावरून सूचना कराव्या, कारण देवळी तालुक्याचं ठिकाण आहे आणि पुलगाव अप्पर तहसीलचं ठिकाण आहे. त्यामुळे ऐंशी गावातील लोकांची मागणी त्या ठिकाणी मला आली असल्यामुळे या ठिकाणी जनतेचा आवाज म्हणून मी या ठिकाणी आपल्याला मागणी करतोय. त्याचप्रमाणे देवळी मतदारसंघातील अनेक गावामध्ये शेतीमध्ये शेतकऱ्यांना जंगली डुक्कर आणि श्वापदांचा खूप त्रास आहे. त्या ठिकाणी शंभर टक्के अनुदानावर शेताचं कुंपण मिळावं या ठिकाणी मी मागणी करतो आहे की रिझर्व्ह फॉरेस्टच्या ठिकाणी ज्या शेती असतात त्या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतीचं कुंपण दिल्या जाते. अध्यक्ष महोदय, अनेक ठिकाणी हा त्रास असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा जंगली जनावरांपासून रक्षण करण्यासाठी शेतीचं कुंपण शंभर टक्के अनुदानावर देण्याची मागणी मी या ठिकाणी करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.